समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे निवृत्त प्राचार्य दिलीपराव शामराव डोईफोडे राहणार एनकुड यांचे चिरंजीव सुशांत आणि मांडवे येथील रयत शिक्षण संस्थेतील प्राचार्य दादासाहेब भगवान खाडे यांची कन्या धनश्री यांचा शुभविवाह स्वयंवर मंगल कार्यालयात थाटामाटात संपन्न झाला. कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, माजी आमदार प्रभाकर घारगे, भाजपचे जिल्हा संपर्क प्रमुख सदाभाऊ खाडे, माजी सभापती संदीप मांडवे, खटाव मान साखर कारखान्याच्या संचालिका प्रीती घारगे पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपचे तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, नगराध्यक्ष सौ मनीषा काळे, मामूशेठ विरकर, मानसिंगराव माळवे, रघुनाथ घाडगे, श्रीमंत पाटील, रवींद्र सानप, युवा नेते पृथ्वीराज गोडसे, मोहनराव देशमुख, डॉक्टर संतोष गोडसे, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, निलेश गोडसे, प्रदीप शेटे, अनिल अण्णा गोडसे, विहार गोडसे, आर्यन घाडगे, अप्पासाहेब गोडसे, श्रीमंत ढोले, माजी जिल्हा परिषद सदस्य इंदापूर, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय, श्रीमती स्नेहा उबाळे, डेप्युटी कलेक्टर मुंबई शहर, शहाजी पवार जिल्हाधिकारी वाशिम, दत्ताजी खाडे पोलीस निरीक्षक, मुंबई ATSचे SP Ashokrao Virkar, Jalinder Pale, advocate Dilip Bodke, Sudam Khade, Dadasaheb Jaybhay, Santosh Bangar, युवा नेते बीड, सूर्यकांत शेकडे कृषी अधिकारी, ॲडव्होकेट नाना दळवी, मोकल अण्णासाहेब पेन, मधुकर पाटील सरपंच कामरली पेन, PSI Vijay Dhas, doctor Aparna Patil तालुका वैद्यकीय अधिकारी पनवेल, धनाजी फडतरे महाराष्ट्र केसरी, अजिंक्य पाटील युवा उद्योजक कोल्हापूर, राकेश पाटील उपाध्यक्ष महाराष्ट्र सुरक्षा रक्षक बोर्ड महाराष्ट्र राज्य, डॉक्टर प्रदीप दौंड, डॉक्टर सचिन साळुंके, ओंकार चव्हाण, नगरसेवक नगरसेविका आरती काळे, मुख्याध्यापक JH Jadhav, advocate Vijayrao Salunke, advocate Shivajirao Jadhav, advocate Jitendra Kadam, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, गटशिक्षणाधिकारी सोनाली विभूते, राजकुमार चव्हाण, शशिकला देशमुख, प्रशांत विरकर, स्वरूप जानकर, आबासाहेब जाधव, नवनाथ जाधव, जयकर खाडे, प्रमोद खाडे, उमेश पाटील, नवनाथ खरमाटे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे, माजी खासदार प्रीतम मुंडे यांनी नूतन वधूवरांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. मध्य प्रदेश माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय सेक्रेटरी डॉक्टर सुदाम खाडे, वरिष्ठ विमा अधिकारी प्रवीण जायभाय, रामचंद्र खाडे, मधुकर खाडे यांनी स्वागत केले. प्रशांत कुलकर्णी, धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले.
आज माझ्या मुलाचा शुभनिमित्त माझ्या कुटुंबावर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण मायबाप, त्याचप्रमाणे वडूजमधले सर्व प्रतिष्ठित नागरिक, मी ज्या संस्थेत काम केलं त्या संस्थेचे ज्येष्ठ कुटुंब प्रमुख दादासाहेबांना आज इथं हजर नाहीत, पण त्यांचा मला मेसेज आला, त्यांचे मी आभार मानतो. तुम्ही सर्व ज्येष्ठ मंडळी माझ्यावर प्रेम केले, सर्व बंधू भगिनी, सर्व ज्येष्ठ माता भगिनीनो, माझ्या बंधूंनो, कधी मी विसरणार नाही तुम्हाला. आज खरोखर मी धन्य मानतो आणि तुमचं या विवाहानिमित्त मी स्वागत करतो माझ्या कुटुंबामार्फत. त्याचप्रमाणे डोईफोडे खाडे दोन्ही कुटुंबाच्या वतीनं तुमचं मी हार्दिक स्वागत करतो.
चिरंजीव सुशांत आणि डॉक्टर धनश्री यांचा हा शाही विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या विवाह प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले संपूर्ण सातारा जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील, कोल्हापूरवरून आलेले, पुण्यावरून आलेले किंवा मुंबईवरून आलेले सर्व या दोन्ही कुटुंबावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, त्याचबरोबर मी ज्या संस्थेमध्ये काम करतो रयत शिक्षण संस्था, या संस्थेतील काही माजी मुख्याध्यापक तसेच काही माजी सेवक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणचे सन्माननीय प्राचार्य दाभाडे सर, त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी सन्माननीय जगदाळे साहेब, त्याचबरोबर माजी विभागीय अधिकारी सुरेशजी गोडसे सर, त्याचबरोबर निमसोडला या ठिकाणी मी 7 वर्ष काम केलं तिथले माझे सर्व सहकारी, त्याचबरोबर मलवडी या ठिकाणी मी सुद्धा सुपरवायझर म्हणून काम केलं, तिथला संपूर्ण स्टाफ या ठिकाणी आलेला आहे. शिवाजी हायस्कूल ज्या शाळेमध्ये माझं 11वी 12वीचं शिक्षण झालं ते सर्व गुरुवर्य या ठिकाणी इथं आलेले आहेत. पुसेगावचे सर्व सेवागिरी विद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ, न्यू इंग्लिश स्कूल महिमानगडचे आलेले सर्व माझे सहकारी मित्र आणि माझ्या कुटुंबावर या ठिकाणी प्रेम करणारे माझे सर्व नातेवाईक, त्याचबरोबर डोईफोडे सरांच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, या सर्वांचं या ठिकाणी मी खाडे आणि डोईफोडे यांच्या वतीनं आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी आभारही मानतो. आणि पुढील विधी
चिरंजीव सुशांत चिसोका डॉक्टर धनश्री खाडे आणि डोईफोडे या कुटुंबावर प्रेम करणारे सातारा जिल्ह्यापासून, बीडच्या पावण्यापासून, कोल्हापूरपासून, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या विविध क्षेत्रातील सामाजिक, राजकीय, क्रीडा दोघंही वरबाप शिक्षक असल्यामुळे प्रामुख्यानं शिक्षण क्षेत्रात काम करणारे सगळे मान्यवर, त्याचप्रमाणे त्यांच्या राजकीय जीवनामध्ये आलेले सर्व मान्यवर, क्रीडा, सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवर, आपण सगळेजण बहुसंख्य संख्येनं, मोठ्या संख्येनं खाडे आणि डोईफोडे कुटुंबावर जी प्रेम दाखवलं त्याबद्दल खाडे आणि डोईफोडे कुटुंबाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो.
सुशांत आणि धनश्री याच्या शुभविवाहानिमित्त सर्व उपस्थित आप्तेष्ट नातेवाईक, शुभचिंतक या सर्वांचं स्वागत.
खाडे आणि खाडे परिवाराच्या सर्व पाहुण्यांना शुभेच्छा देते आणि वधूवरांचे वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं मंगलाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
धनश्री हिचा शुभविवाह हा चिरंजीव सुशांत हे श्री दिलीप सिंह डोईफोडे व सौ मायादेवी यांचे सुपुत्र यांच्याशी संपन्न होत आहे. धनश्री हे आमच्या विक्रमची बहीण आहे, त्यामुळे लग्नाला येण्यासाठी खूप आग्रह विक्रमचा होता, परंतु कालच्या शपथविधीच्या कारणास्तव मुंबई सोडणं शक्य झालं नाही. मी खाडे आणि डोईफोडे दोन्ही परिवारांना गोपीनाथ मुंडे परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देते. तसंच येणारं आयुष्य हे धनश्री आणि सुशांत यांच्यासाठी अतिशय सुखाचं, यशाचं, कीर्तीचं आणि आरोग्याचं असावं असे शुभाशीर्वाद त्या दोघांना देते. विक्रम, तुझ्या बहिणीच्या लग्नाला येऊ नाही शकले तरी तुझ्या लग्नाला नक्की येईन एवढं आश्वासन देऊन पुन्हा एकदा धनश्री आणि सुशांत यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. धन्यवाद.
देशमुख साहेबांचा या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान सत्कार होत आहे. त्यांनी आपल्या स्वागत सन्मानात पृथ्वीराज गोडसे बाबा यांचं या ठिकाणी स्वागत सन्मान आणि काँग्रेस नेते रंजा देशमुख यांचे बंधू सुकन्या प्रीतीताई घाडगे
यांचा या ठिकाणी यथोचित सन्मानपूर्वक
वडूज कृषी सन्मानाचा स्वीकार करणार ते आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मकबूल मुल्ला साहेब यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. साळुंके भाऊ बोसरेची ज्यांचा नामोल्लेख आहे मांडव्याचे सुरक्षित राहिलेले आहेत, त्यांचे दोन्ही परिवारात अतिरिक्त जिल्हाधिकारी सन्मान बीड माजी ग्रामविकास मंत्री सुरेशजी दौंड उपस्थित राहिलेले आहेत.
नूतन वधूवरांचं आगमन.
त्यांचे
तारतम्य या सद्गुणांचा वर्षाव करण्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
गोपर अकॅडमीचे संचालक सन्मान्य गायकवाड सर उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा मनपूर्वक हार्दिक स्वागत. डोईफोडे सरांचे सन्मान्य मेहुणे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, जिजामाता दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन अर्जुनजी खाडे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे या परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं दामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरा जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती जयमुना गोदावरी नर्मदा कावेरी महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सहिला कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
लक्ष्मी नारायण प्रसन्न झाले.
रक्षक तू भैरोबा.
भवानी माता ग्रामदेवता आशिष स्वामी समर्था.
मंगल बोला सुजन हो शुभ मंगल बोला. मंगल सावधा शुभ मंगल सावधा शुभ मंगल सावधा शुभ मंगल सावधा. मंगल बोला शुभ मंगल सावधा शुभ मंगल.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.